महाराज, एक महत्त्वाचा प्रश्न आणि तोही पहिल्या क्रमांकावरच लागला अध्यक्ष महाराज, कारण की Maharashtra मध्ये आता शाळा, प्राथमिक शाळा बंद करायला मुख्यमंत्री महोदय तुमच्याशी निगडीत असल्यामुळे <laughs> तर अध्यक्ष महाराज, शाळा बंद केल्या जातील आता मराठी भाषिक आणि जिल्हा परिषदाच्या प्रायमरी शाळा, अशी भीती सगळ्यांमध्ये आणि त्याच्याशीच हा संबंधित प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, पटसंख्येची जी काही मर्यादा आपण लावलेली आहे 20 पेक्षा कमी, आपल्याला लक्षात असेल की आघाडीचं सरकार विलासराव देशमुख साहेब Maharashtra चे मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये गाव तिथं शाळा, एक मुलगा असेल तरी एक शिक्षक त्या ठिकाणी दिला जात होता आणि प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार या माध्यमातून हे शिक्षण दिलं जात होतं. पण आता अध्यक्ष महाराज तशी परिस्थिती राहिली नाही आहे. शाळा कशा बंद केल्या जातील याच्यावरचा उपाययोजना चाललेल्या आहेत आणि म्हणून मंत्र्यांनी एक या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे की जी काही परिस्थिती आहे, आम्ही शाळा पटसंख्येचा आधार नाही, एक मुलगा असेल तरी आम्ही शिकवू, अशा पद्धतीची आम्हाला या सभागृहात आश्वासन त्यांनी दिलं पाहिजे.
महोदय, या राज्यातला कोणीही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, कोणतीही शाळा शिक्षकाविना राहणार नाही आणि कोणतीही शाळा बंद होणार नाही याचं शासन त्या ठिकाणी निर्णय करेल आणि अशी कुठेही परिस्थिती नाही. परंतु पटसंख्या 20च्या आत जर असेल आणि यापूर्वीचं जे एक्झिस्टिंग धोरण होतं त्याप्रमाणेच आता आपण कार्यरत आहोत. किमान एक शिक्षक त्या शाळेमध्ये तिथे उपलब्धच आहे आणि त्याच्या पुढची संख्या जर असली तर स्थानिक पातळीवर सेवानिवृत्त शिक्षक असतील तर ते पण आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. अध्यक्ष महोदय, 15/3/24च्या शासन निर्णयाप्रमाणे मी यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे की 9वी 10वीच्या मध्ये जी काही थोडीशी शिथिलता आणण्याची आवश्यकता आहे त्याचा प्रस्ताव आता मिळालेला आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय सकारात्मक केला जाईल. अध्यक्ष महोदय, साधारणतः या पाठीमागची भावना एवढीच आहे की विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण तर मिळालंच पाहिजे, परंतु ते करत असताना शाळेंची पण जबाबदारी आहे की पटसंख्या टिकवली पाहिजे आणि नुसतं शिक्षका संख्येच्यासाठी जर आपण धोरण ठरवायला गेलो तर मला वाटतं की ते विद्यार्थ्यांवर पण अन्यायकारक त्या ठिकाणी होऊ शकेल.